हरवलेल्या माऊची कहाणी ऐकली तुम्ही? काय झालं माहिती आहे? पंधरा एक दिवस झाले, माझ्या दोन माऊ पिल्लांपैकी एक सापडेच ना. माऊ देशी आहेत. कधीतरी कोणीतरी आमच्या दरवाजापाशी सोडून गेलं. आमच्याकडे एक भुभू पण आहे, त्यामुळे त्यांना बरेच महिने मी बंद खोलीतच ठेवलं होतं. हल्ली हल्लीच बाहेर अंगणात सोडायला सुरुवात केली. शनिवारी संध्याकाळी साडेसहापर्यंत त्या दोघीही होत्या. सहापर्यंत तर मीच त्यांच्याशी खेळत होते आणि नंतर तिथेच आजूबाजूला अंगणामध्ये वॉक घेत होते. रात्री त्यांना खोलीत बंद करायला गेले तर गोडुली होती, पण खटाळ नव्हतीच. बागेत खूप शोधलं तिला, पण सापडलीच नाही. हाकेला ओ देईना. खरं म्हणजे मी हाक मारल्यावर असतील तिथून धावत येतात. तिला कर्दळीच्या घनदाट बनात खड्डा करून त्यात बसायची सवय आहे, आवडतं पण तिला. पण आता रात्रीच्या अंधारात कर्दळपणात हात घालणं तसं धोक्याचं होतं. म्हटलं भूक लागल्यावर येईल, जाते कुठे? रात्रीचा पहारेकरी ठेवेल तिला खोलीत. रात्रभर खोलीतली तिची बहीण गोडुली तिला हाका मारत राहिली. उच्छाद घातला नुसता अगदी. खट्याळ दुसऱ्या दिवशी सापडली नाही. सगळी झाडांची बेटं, अडगळीच्या जागा, काना कोपरा सगळं शोधलं. गोडुली तर हाका मारतच होती. मग आजूबाजूला शोधलं. परिचितांना फोटो, व्हॉट्सॲप हे सगळं करून आपण हिला पाहिलं का ह्याचा पुकारा केला. सोमवारी पण खटाळ आली नाही. मग मात्र माझ्या तोंडचं पाणी पळालं. झोप येईना, जेवण तर जातच नव्हतं. अस्वस्थ झाले मी अगदी. मला माझी मैत्रीण शर्मिला आठवली. आत्तापर्यंतचा अनुभव होता की गावातले सगळे मदतीला तयार होते, उत्साह दाखवायचे, पण फोटो पाठवल्यावर गपगार. कारण माझी देशी माऊ. त्यांनी ते कसे पोत्यात घालून, पिशवीत घालून गाडीमधून मांजरी दूर दूर सोडून यायचे आणि तरी देखील चार आठ दिवसांनी त्या परत यायच्या. ह्याच्या रसभरीत रंगतदार गोष्टी सांगितल्या आणि स्वस्त बसले. त्यांना माझी घालमेल अजब वाटत होती. पण शर्मिला मांजरप्रेमी असल्यामुळे तिला नक्कीच माझी काळजी कळेल ह्याची मला खात्री होती. सोमवारी रात्री तिला व्हॉट्सॲप केला. खूप वेळ वाट पाहिली, उत्तर नाही. मग नुपुराला व्हॉट्सॲप पाठवला, तिचंही उत्तर नाही. मला कळत होतं की त्या व्हॉट्सअप पाहिल्यावर ते मला उत्तर पाठवणार.
पण माझी अस्वस्थता वाढत होती. उतावीळ झाले होते मी. विनरमुळे आणि आमच्या बाभूळ महोत्सवामुळे माधवी चांगलीच परिचयाची झाली होती. मग तिला व्हॉट्सॲप केला. तिचं मात्र लगेच उत्तर आलं. तिनेही सांगितलं, शर्मिला आणि नुपुरा बिझी असतील, व्हॉट्सॲप पाहिल्याबरोबर लगेच उत्तर देतील. पण माझी अवस्था ओळखून माधवी म्हणाली, तोपर्यंत मी बघू का बोलून? माधवीने लगेच प्रयत्न सुरू केले. मला माऊ बाहेर कशी गेली हेच कळत नव्हतं. कुंपणाच्या भिंती उंच आहेत, गेटपाशी पिंकी भुभू असते, खट्याळला बाहेर पळायला मुळी जागाच नव्हती. माधवी म्हणाली, त्यावेळेला तुमच्या इथून एखादी गाडी गेली होती का बाहेर? आणि माझा संशय पक्का झाला. शनिवारी संध्याकाळी साडेसहा पावणेसातपर्यंत एक गाडी बाहेर गेली होती. पिंकी जवळपास असली तर खट्याळला गाडीच्या खबदाडीत लपायची सवय होती. गाडीबरोबर ती पण बाहेर गेली असणार, म्हणजे जवळपासच असणार. तिने काही स्थानं सांगितली. तोपर्यंत शर्मिला आणि नुपुराची पण उत्तरं आली. माधवी आणि शर्मिला मदत करत होत्या म्हणून मी नुपुराला थांबायला सांगितलं. शर्मिलाने पण काही ठिकाणं सांगितली. दोघींनीही माऊ नक्की परत येणार ह्याची खात्री दिली होती. हे सर्व होईपर्यंत रात्रीचे साडे अकरा वाजले. शर्मिला आणि माधवीने जरी स्थान सांगितलेलं असलं तरी प्राणी आहे ती. ती माऊ थोडीच तिथे माझी वाट बघत बसून राहणार आहे की कधी बाई मला घरी न्यायला येत आहेत. म्हणजे त्वरा करायला हवी. दबकतच मुलाच्या खोलीत गेले. उत्साहाने थोड्या हवा पाण्याच्या गप्पा मारल्या आणि त्याला म्हटलं, चल गाडीतून एक चक्कर मारून येऊया, नायगाव रात की बाहोंबे पाहूया. तो चतुर आहे. त्याने खोदून खोदून माझ्याकडनं कारण काढून घेतलं आणि मग असा वैतागला, तुला माहिती आहे, दोन दिवस तू नुसते मांजरींखेरीज दुसरं काहीही बोलत नाही आहेस. ए, माऊ आहे ती, माऊला मांजर म्हणतोस तू? माझे डोळे भरून यायला लागले होते. ती मांजरच आहे, तू तिला माऊ म्हणतेस. एक लक्षात घे, देशी मांजर भटकी असते. ती पिंकीसारखी तुझ्या घरात अंगणात राहणार नाही. जेवायला बसलीस की म्हणतेस ती उपाशी असणार, गेला असेल का तिच्या पोटात घास. ब्रेकफास्टच्या वेळेला म्हणतेस तिला अंडं आवडतं, तुकडे करून द्यावे लागतात, कोण देणार तिला खायला अंडं?
मी लक्ष देत नाही, काही बोलत नाही, पण एक सांगतो तुला, गावातल्या सगळ्या कुत्र्या मांजरांना परातभर खायला घाल, माझं काही म्हणणं नाही आहे. पण असं रडत बसणार असलीस, जीवाला लावून घेणार असलीस, तुझ्या खाण्यापिण्यावर आणि झोपेवर परिणाम होणार असेल तर सगळी मांजरं कुत्री मी बाहेर फेकून देईन उचलेन आणि एकालाही ठेवणार नाही घरात. माऊला आणि बुबूला तो मांजर आणि कुत्रा म्हणत होता. त्याची ही हिंमत. रडू आवरत एक शेवटचा प्रयत्न म्हणून मी त्याला म्हटलं, बरं नको येऊस, उद्या सकाळी ड्रायव्हरला लवकर बोलावते आणि गावात शोधून येते. तुझी खोटी होणार नाही ह्याची मी काळजी घेईन. हे बघ, तू घरी पोचायच्या आत मला गावभरचे फोन येतील. तुमची आई गावामध्ये मियाव मियाव करत फिरते, सांभाळा तिला. माझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. मी माऊला मियाव मियाव करत हाका मारत फिरते आणि गाववाले माझ्याकडे विचित्र नजरेने बघतायत. बाया बापड्या तोंडाला पदर लावून फिदी फिदी हसतायत. मुकाट्याने गेले मी माझ्या खोलीत. दुसऱ्या दिवशी सगळा प्रकार मोठ्या मुलाला कळल्यावर तो म्हणाला, हे बघ, तुला मुलगी नाही ना, त्यामुळे एकही मुलगी कुणाचाही हात धरून पळून गेली नाही, हो की नाही? तो पराक्रम तुझ्या ह्या पोरीने केला बघ. तुला तुरी देऊन बॉयफ्रेंड बरोबर पळाली आहे ती. काही काळजी करू नकोस. हं? पहिल्या बाळंतपणाला माहेरी आईकडे म्हणजे तुझ्याकडेच येणार आहे ती. तिच्या बाळंतपणाची तयारी कर, नाहीतर दर दर की ठोकरे खाकर वापस आएगी. तेव्हा मात्र खानदान की इज्जत वगैरे लफडी उकरून तिला ओरडू मात्र नकोस हं. मला हसूच आलं. तरीही सगळे कामावर गेल्यावर ड्रायव्हरला परत बोलावून मी गावभर शोधून आले. त्या निमित्ताने गावाची ओळख झाली. सरपंच ताईंपासून पदाधिकाऱ्यांशी सगळ्यांशी प्रत्यक्ष संपर्क साधला. ताईंनी बहुतेक माझे पांढरे केस, माझं वय बघून स्वतः जातीने लक्ष घालायचं आश्वासन दिलं. अगदी इकडची दुनिया तिकडे करून ठेवली होती मी. टोकाच्या वेडेपणाचा कोणताही भाग शिल्लक ठेवला नाही. तोपर्यंत माझेही डोळे उघडले होते. मी नायगावला का आले बरं? नायगावला आले मी वानप्रस्थाश्रमासाठी. मोठं शहर सोडून, माझ्या ओळखीचं परिचयाचं शहर सोडून मी इथे आले होते. एक एक खातं बंद करते, डिटॅचमेंट सुरू केले, क्षणस्थ होऊन जगायचा प्रयत्न करते. आणि आणि हे नवे गुंते, नवे लागेबांधे, नवे प्रेमबंध.
काय सुरू करते मी? पूर्ण विचार केला. शोधकार्यातले सगळे टप्पे माधवी आणि शर्मिलाला कळवलं. दोघींनाही मी सगळ्या परिस्थितीचा शांतपणे स्वीकार केलेला आहे, माझा अस्वस्थपणा थांबला आहे आणि त्यांनी आता त्यांचे प्रयत्न थांबवावेत असं सांगितलं. शर्मिलाने मला मांजर ह्या प्राण्यांचा स्वभाव आणि वागणूक वैशिष्ट्य सांगितली. मी माऊ पुस्तक बंद करून टाकलं. बुधवारी उजाडता उजाडता आनंदाने मोहरलेल्या आवाजात पहारेकऱ्याचा फोन आला, मॅडम माऊ आली. तो मात्र मांजरीला माऊच म्हणतो हं. मग काय, आनंदी आनंद. माधवीचा व्हॉट्सॲप येत असतो. दोघी बहिणींची ख्यालीखुशारी विचारते. मुलाच्या समोर मी नुसता म म्हटला तरी त्याच्या चेहऱ्यावरील शिरा ताठरतात. मला काय करायचं आहे, त्यालाच गमती जमती ऐकायला मिळणार नाहीत. पण तुम्ही आहात की, तुम्हाला सांगेन मी सगळ्या गमती जमती. एकंदरीत काय, माऊ घरी आल्यामुळे आता छान चाललं आहे आमचं अगदी.